ही अनुभूती आणि आविष्कार ह्या भूतलावरती पुन्हा होणे नाही. एक दैवी अलौकिक प्रतिभेच्या धन्याची ओळख काय करून देणार? नाव, गाव, जन्मसाल, आई वडिलांचं नाव, बालपण, ही असली ओळख ह्या भूतलावरती होऊ शकते यावर माझा मुळीच विश्वास नाही.
खरंच बोरकरांची
लय, ताल, सूर, चित्र, शब्द, नाद, छंद, गंध, रंग या सृष्टीच्या अगम्य आविष्करणाला सहज शब्दबद्ध करणारा हा अवलिया, याची खरी ओळख, ओळख कसली? साक्षानुभूती म्हणजेच बाबांचा परिचय. कविता, कविता जे अहंकृत प्रेरणांचे फळ नव्हे, कविता जे अहंकृत प्रेरणांचे फळ नव्हे, हे वरदान आहे, हे वरदान आहे असं म्हणणारा हा पावन पवित्र आणि सृजनात्मक आविष्कार करणारा बोरीचा एक प्रतिभावंत, आवेगाने येणारा आत्मानुभव शब्दबद्ध करून कुठलेच श्रेय स्वतःहून जुगारून देऊन काव्यनिर्मिती केवळ निसर्गदत्त देणगी आहे असं मांडणारा हा भूलोकीचा अवलिया. अशा या अवलियाच्या प्रासादिक काव्याची, प्रतिभेची, आविष्करणाची ही मैफल जीवन त्यांना कळले हो. ही मैफल सादर करताना अभिमान तर वाटतोच आहे, पण एक अनामिक दडपण जाणवत आहे. पण कवितेच्या हे दडपण नेमकं कसलं? तर काजव्याने सूर्याच्या तेजाचे गुणगान सूर्याच्या किरणांच्याच आधाराने गाण्याचा हा एक तोकडा प्रयत्न आहे असं मला वाटतं. पण कवितेवरचं प्रेम यातून तारून नेईल असा मला विश्वास वाटतो आणि म्हणूनच हे सादरीकरण करतोय. बाब अर्थात बाकीबाब यांच्या काव्यप्रवासात डोकावताना खूप चक्रावून जायला होतं. बाकीबांचं अंतरंग उमललं, फुललं आणि खुललं ते गोव्याच्या समृद्ध भूमीत, आणि याच गोव्याच्या भूमीला एका ओवीबद्ध काव्यरचनेत त्यांनी काव्यबद्ध केलंय. ती आजच्या कार्यक्रमातली त्यांची पहिली रचना मी सादर करतो, माझ्या गोव्याच्या भूमीत.
अरे,
माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्यांमधून घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास.
ही शब्दरचना किती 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 वेल्हाळ आहे हे आपल्याला लक्षात येईलच. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी, पान फुलांची कुसर, पशु पक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रेधारा. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविन फुले. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पाना.